दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
नाव सांगा दादा आपलं.
राजू तडवी.
गाव?
मैलखेडी.
दादासाहेब, आपण RPS 76ची वेळोवेळी ड्रिंचिंग केली आहे आणि RPS 76 granules पण वापरलं आहे आपण खतासोबत.
हो.
काय सांगू शकसान की किती बाग्या वापरल्या होत्या तुम्ही?
आम्ही 5 बॅगा वापरल्या होत्या.
5 बॅगा वापरल्या आहे. काय तारीखची लागवड आहे सर आपली केळीची?
आमची 5ची लागवड आहे, मे.
5 मे.
5 मे.
काय वाटतं सर, दोन पानांमधलं गॅप अंतरी किती महिन्याचा प्लॉट झाला सर आज?
आता समजे का झाला तो जवळजवळ 2.5-3 महिन्यात झाला.
म्हणजे 5 बॅगा वापरल्या आहे RPS 76 ग्रॅन्युलच्या तुम्ही.
हो.
आणि किती हजार खोडा आहे दादा हे?
हे 5000.
5000. हजारी एक बॅग वापरली तुम्ही ग्रॅन्युअलची.
हो.
काय सांगू शकता केळीचं बुवा अंतरी?
सर्व खूपच चांगला एकदम.
खूप चांगलं आहे. वाढ?
वाढ पण नाही.
आणि बुंदा काय म्हणतो त्यांचा, बुंदा बनतोय का नाही?
मग करतोय बुंदा, मांडण चांगली येते.
मागच्या 3 वर्षापासून RPS 76 वापरताय सर तुम्ही आपलं.
फुल रिझल्ट आहे सर.
काय सांगू शकता ना आपल्या RPS 76बद्दल?
एक नंबर गॅरंटीचं औषध आहे.
अदर शेतकऱ्यांना.